मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर नितीन दिघे आज पुन्हा एक माहितीचा व्हिडिओ घेऊन येत आहे. सातत्याने आपण गेल्या सहा वर्षापासून सिडको, म्हाडा, P M R D A तसेच प्रायव्हेट बिल्डरचे वेगवेगळ्या ज्या गृह प्रकल्प असतात त्याची माहिती आपण देत असतो. आपण इतर चॅनलप्रमाणे फक्त माहिती देत नाही, तर माहितीचे ज्यांना घरं घ्यायचे आहेत त्यांना घराचा फॉर्म भरण्यापासून, समजा सिडको म्हाडामध्ये जे फॉर्म भरावा लागतात त्याची कागदपत्राची पूर्ण तयारी करून देण्यापासून, फॉर्म भरण्यापासून, लॉटरी लागल्यानंतर किंवा विजयी झाल्यानंतर पुढे सुद्धा त्या पद्धतीने आपण त्यांना मदत करत असतो. आणि त्या त्यानंतर जो महत्त्वाचा विषय येतो तो येतो आर्थिक तजवीज. तर आर्थिक जी तजवीज आहे त्यामध्ये गृहकर्ज मंजूर करून देण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत असणारे विविध प्रश्न असू द्यात, ते सगळे सोडवण्यासाठी आपण सातत्याने गेल्या सहा वर्षापासून सिडको, म्हाडा किंवा इतर ज्या योजना आहेत, P M R D A Pune या अशा ज्या योजना यांच्या वेगवेगळ्या यांना आपण मदत करत आलेलो आहोत. यासाठी आपल्याला मीडिया असू द्यात किंवा आपले वेगवेगळे राजकीय पक्ष, श्रेष्ठी असू द्यात, राजकीय पक्ष असू द्यात किंवा नेते असू द्यात, यांच्याकडून आपल्याला मदत घ्यावी लागली किंवा वारंवार कित्येकदा आपण सी एम आत्ताच्या तत्कालीन जे सी एम आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा जाऊन आपण आपल्या हे जे विजेते किंवा सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचून ते सोडवण्यामध्ये पण यशस्वी आपण आतापर्यंत झालेलो आहोत. आज आपला जो या व्हिडिओचा विषय आहे तो आहे पुणा म्हाडा लॉटरी संदर्भातील आहे. आपण सातत्याने गेल्या सिडकोच्या ज्या योजना होत्या, सिडकोचे जे शॉप्स असू द्यात किंवा द्रोणागिरी तळोजा गृह प्रकल्प असू द्यात या संदर्भामध्ये, तसेच पंचावन्न हजार घरे जे भविष्यामध्ये नवी मुंबई एअरपोर्ट किंवा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जवळ येणार आहेत त्या प्रोजेक्ट संदर्भामध्ये वारंवार आपण संपूर्ण माहिती आपण ग्रुपच्या आपल्या ह्या ग्रुपच्या माध्यमातून की इतर या संदर्भात आपण माहिती देत होतो. तशीच आता म्हाडाने चार हजार आठशे ब्याऐंशी घरांची जी लॉटरी पुण्यामध्ये, पुण्याच्या अतिशय प्राईम लोकेशनची असणारी ही लॉटरी आहे आणि याच्यामध्ये जो जे दर आहेत घरांचे ते अतिशय कमी आहे, म्हणजे मार्केट व्हॅल्यूपेक्षा खूप कमी. वन बी एच के जो फ्लॅट आहे तो साधारणपणे पंधरा सोळाच्या आसपास असा आणि टू बी एच के बावीस लाखामध्ये, एवढ्या कमी किमतीमध्ये असणारी घरं ज्यांची मार्केट व्हॅल्यू पन्नास लाख, साठ लाख किंवा एक करोडच्या आसपास असणार आहे, अशा प्राईम लोकेशन पुण्यातल्या प्रत्येक विभागामध्ये आपण हिंजवडी म्हणालात तर ते आज I T park आहे, खराडी I T park आहे, याच्या जवळ असू द्यात किंवा चिंचवड सारख्या सिटीमध्ये असू द्यात, पुण्याच्या मेन आपल्या कात्रज, हडपसर असे सुद्धा, म्हणजे या आता एवढे लोकेशन्स म्हाडाचे आहेत की आपण सगळे या एका व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती आपण त्याबद्दल देऊ शकत नाहीये. परंतु ज्यांना या, या घरांची जर या लॉटरीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण इतर जे काही व्हिडिओज असतात किंवा इतर जे माध्यमं असतात त्याच्यामध्ये किंवा यूट्यूब चॅनलवाले असतात फक्त माहिती देतात, तर आपण त्याचे फॉर्म भरण्यापासून सगळं सिडको सॉरी म्हाडा पुणा लॉटरी संदर्भामध्ये फॉर्म आवश्यक असणारे सर्व कागदपत्र तयार करून फॉर्म भरून देण्यापर्यंत आपण मदत करणार आहोत. आणि त्याचबरोबर पुढे जर आर्थिक त्यांना तजवीज जर समोरच्या विजेत्यांना आवश्यक असेल तर ती आर्थिक तजवीज गृहकर्जाच्या माध्यमातून आपण मिळवून देण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत आणि करत आहोत. यासाठी माझ्या क्लिनिकला जर आलात तर निश्चितपणाने आपण सर्व हे करू शकतो, आपण सर्व कागदपत्र हे करू शकतो आणि आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा क्लिनिकचा ॲड्रेस आणि टायमिंग सुद्धा आहे. त्यामुळे आपण पुन्हा जी ही लॉटरी म्हाडाची आहे या संदर्भामध्ये थोडी माहिती घेऊया. याच्यामध्ये दोन प्रकारचे गृह प्रकल्प आहेत. एक स्वतः म्हाडाने बनवलेले गृह प्रकल्प, त्याबरोबरच दुसरा जो गृह प्रकल्प आहे तो आहे बिल्डर्सच्या बिल्डरनी बनवलेले त्याच्यातले दहा टक्के जे काही आपण म्हाडाकडे दिले जातात त्यातली घरं. म्हणजे याचा अर्थ आपले पंधरा वीस एकदम बिल्डरच्या चांगल्या बिल्डिंग्समध्ये त्यामध्ये सुद्धा राखीव असलेले हे फ्लॅट्स असणार आहेत आणि त्या फ्लॅट्सची जी दर आहे ते अतिशय कमी असल्यामुळे आणि प्रायव्हेट बिल्डरचे त्याच बिल्डिंगमध्ये म्हणजे आपल्या शेजारच्या फ्लॅटची किंमत ही आपल्या किमतीपेक्षा दुपटीने असणार आहे. आणि अशा कमी किमतीमध्ये आपल्याला जर घरं भेटत असेल तर निश्चितपणाने आपण ती घरं घेणं आणि ज्यांना घराची हे आहे म्हणजे ज्यांना गरज किंवा ज्यांना आपल्या घराचं स्वप्न साकार करायचं आहे त्यांच्यासाठी निश्चितपणाने हा आहे आणि यासाठी आपण पूर्ण मदत करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याकडे एक दुसरा वर्ग असतो की तो रिटायर झाला किंवा इतर आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने विचार करत असतो, तर त्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने विचार करणाऱ्यांना साठी सुद्धा ही सर्वात उत्तम संधी आहे. आणि ही उत्तम संधी आपण ह्या जर फॉर्म भरून याच्यामध्ये क्रायटेरिया पुणे डिस्ट्रिक्ट किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आपलं घर नसावं एवढंच आहे आणि उत्पन्न मर्यादा वेगवेगळ्या अत्यल्प उत्पन्न गट, उच्च उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट असे वेगवेगळे गट आहेत. याची सविस्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत. तरीही आपल्या आपल्या इन्कम क्रायटेरियाप्रमाणे आपण आपण गृह बुक करू शकतो. याची तारीख सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत आहे. त्यामुळे निश्चितपणाने आपल्याकडे आता काही दिवस आहेत, तर आपण ताबडतोब जर आपल्याला घराचं स्वप्न एवढ्या कमी किमतीमध्ये म्हणजे साधारण तेरा चौदा चौदा लाख ते बावीस पंचवीस लाखापर्यंत जर कोणाचं आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के ची आप घराचं स्वप्न साकार करायचं असेल तर निश्चितपणाने आपलं होणार आहे. आणि याचा जो कार्पेट एरिया आहे तो साधारण चारशे, म्हणजे जो आपण वन बी एच के म्हणतो तो चारशे प्लस कार्पेट एरिया आहे आणि पाचशे साडेपाचशेच्या आसपास हा two B H K carpet area, म्हणजे अतिशय प्रशस्त असं आपल्याला घर भेटणार आहे. तर निश्चितपणाने जर आपल्याला कोणाला याच्या यामध्ये भाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या ॲड्रेसवर आलात किंवा माझ्या फोन नंबरवरती किंवा व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज टाकला तर निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. अशाच प्रकारचे आपले पुढेही व्हिडिओ माध्यमातून किंवा म्हाडाच्या आणखी या सर्व योजनेचे डिटेल्स आपण देणार आहोत. धन्यवाद.